गांधी ज्वेलर्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विवाह फेस्टिवलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. तुमच्याही आवडीचे सोने आणि चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी गांधी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या. कराडमधील गांधी ज्वेलर्सच्या वतीनं खास लग्न सराईनिमित्त विवाह फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. या विवाह फेस्टिवलला ग्राहकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. लग्न सराईनिमित्त खास नवरीसाठी सोने व चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी ग्राहक गांधी ज्वेलर्सला पसंती देताना दिसत आहेत. या विवाह फेस्टिवल निमित्त गांधी ज्वेलर्समध्ये पंच्याहत्तर हजार रुपयांच्या दागिन्यांच्या खरेदीवर पैठणी साडी फ्री, तर सुवर्ण अलंकारांच्या मजुरीवर बावीस टक्क्यापर्यंत सूट मिळणार आहे. ग्राहक देखील या योजनेचा लाभ घेताना दिसत आहेत. लग्न सराईनिमित्त गांधी ज्वेलर्समध्ये दागिने खरेदी केलेले ग्राहक देखील समाधानी दिसत आहेत. तेव्हा या लग्न सराईनिमित्त सोने व चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी गांधी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या.
माझे नाव सुप्रिया प्रीतम दोडके. गांधी ज्वेलर्स हे आमचे खूप जुने नाते असून माझ्या वडिलांच्यापासून आम्ही इथे सोनं घेत आहे. त्यांच्याकडे खूप छान प्रकारचे डिझाईन तसेच त्यांचे सोने खूप छान प्रकारे भेटतात. आजपर्यंत आम्ही जवळजवळ तीस चाळीस वर्ष झाले इथं सोनं घेतो आहे आणि इथले सोनं एक नंबर सोनं असतं
एक जिव्हाळ्याचं नातं आहे.
आणि जिव्हाळ्याचं नातं आहे आमचं.
आज बी आम्ही खरेदीसाठी आलो.
गांधी ज्वेलर्स हे आमचे गावचेच आहेत.
हे कुटुंबच.
आमचे गावचे असल्यामुळे आम्ही पहिल्यापासून आजीच्यापासून इथं सोनं घेत आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.